नमस्कार यूट्यूबकर, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या ह्या चॅनलवर. बघा, मी आज हे सुंदर फुलं घेऊन आली आहे तुमच्यासाठी. तर चला बघूया आपण याची प्रोसेस. बघा, सहा मोती घ्यायचे. सोपं आहे हे फूल, तुम्ही सहज बनवू शकता बघून पण. पण जे नवीन आहे त्यांच्यासाठी मी पूर्ण स्टेप दाखवणार आहे. बघा, हे सहा मोती आपण विणून घेतले आणि त्याचा एक राऊंड तयार करायचा. ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आणि एक राऊंड तयार करायचा आहे आपल्याला. बघा, घट्ट विणून घ्या. आता पुढे आपण पिंक कलरचे पाच मोती घेणार आहे. पिंक कलरचे पाच मोती आणि ह्या मोत्यामधून आपण एका मोत्यामधून सुई काढून घ्यायची आहे. पुढे घट्ट दोरा ओढून घ्या. बघा, आता आपण या पुढच्या मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची. आता आपण चार मोती घेणार आहे. पिंक कलरचेच मोती घ्यायचे आहे आपल्याला. बघा, आणि परत पुढच्या एका मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची आहे. परत चार मोती घ्या आणि मग ते त्याच पद्धतीने आपण विणून घ्यायचे आहे. हे बघा, हा गुलाबी मोती, हा पिंक सॉरी हा एक गुलाबी मोती, मग सफेद मोत्यातून पुढच्या एका मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे. बघा, आता ह्या तिन्ही मोत्यांमध्ये पण आपण सेम असंच फुलं तयार करणार आहे. त्यासाठी परत आपण चार मोती घेणार आहे पिंक कलरचे. परत चार मोती घ्यायचे आणि सेम प्रोसेस करायची आहे. बघा, शेवटला आता इथे फक्त तीनच मोती घ्यायचे आपल्याला पिंक कलरचे.
हे बघा, या तिन्ही पण मोत्यांमधून सुई फिरवून घ्यायची. बघा, असा एक षटकोन तयार होतो. आता या मोत्यामध्ये आपण सुई काढून घ्यायची आहे आणि परत चार मोती घ्यायचे आहे. पिंक कलरचेच मोती घ्यायचे आहे. हे बघा, चार मोती घेतले आणि हे जे दोन मोती आहे मधले त्यातून आपण सुई गोल फिरवून घ्यायची. बघा, असं एक फुल तयार होतं. आता परत ह्या दोन मोत्यांमध्ये आपल्याला यायचं आहे. ह्या दोन पुढच्या मोत्यांमध्ये आपण सुई घ्यायची आहे. परत चार मोती घ्यायचे आणि ह्या दोन मोत्यांमधून सुई फिरवून पुढच्या मोत्यामध्ये काढून घ्यायची सुई. हे बघा, असेच जसे इथं फुलं आले तसे इथे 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 आपण असेच फुलं करणार आहे. तर आता परत ह्या जे दोन मोती आहे हे त्यातून आपण सुई बाहेर काढून घ्यायची. परत चार मोती घ्यायचे आणि सेम प्रोसेस करायची आहे. अगदी सोपं फुल आहे हे.
बघा, खूप सुंदर फुल आहे हे आणि खूप सोपं पण आहे. तुम्ही जेव्हा बनवाल तर तेव्हा माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपच्या लिंकवर एक फोटो काढून नक्की पाठवा मला. मी त्याचा व्हिडिओ करून यूट्यूबला टाकेल तुमच्या नावासोबत. तर प्लीज डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे त्या व्हॉट्सअपच्या लिंकवर क्लिक करा आणि माझा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा.
आता शेवटचे चार मोती घ्यायचे.
आता आपलं फूल तयार झालेलं आहे. हे बघा, सोपं आहे, थोड्याच वेळात पूर्ण पण होतं ते. आता आपण इथे गाठ मारून घ्यायची एक. बघा, असे आपण हे सगळे फुलं बनवले आहे.
खूप सुंदर दिसत आहे ना हे फुलं. तुम्ही या फुलांचे एकमेकांना जोडून ताटाभोवतीची महिरप पण बनवू शकताय. बघा, बनवून बघा, नवीन काहीतरी डिझाईन तयार करून बघा.
छान वाटतात ना ही फुलं पण.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.